आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. टीईटी सक्तीविरोधात न्यायालयात प्रश्न पुन्हा एकदा गाजणार, 14 सप्टेंबर 2025. दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आहे, टीईटी संदर्भात शिक्षकांना संयमाचा सल्ला. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शिक्षकाचा सन्मानाचा आणि उपजीविकेचा हक्काचा प्रश्न सर्वोच्च न्यायालयात पुन्हा एकदा गाजणार आहे. शिक्षक भारती या संघटनेने दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयानं मुख्य न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांना निवेदन सादर करून टीईटी शिक्षक पात्रता परीक्षा सक्तीबाबत पुनर्विचाराची मागणी केली आहे. शिक्षक भारतीचे संस्थापक आणि माजी आमदार कबीर पाटील, अध्यक्ष अशोक बेलसरे, कार्याध्यक्ष सुभाष मोरे तसेच प्राथमिक शिक्षक भारतीचे अध्यक्ष नवनाथ गेंड यांच्या स्वाक्षरीने पाठवलेले ह्या निवेदनात म्हटले आहे की सर्वोच्च न्यायालयाचा आदेश मान्य असला तरी तो हजारो कार्यरत शिक्षकांच्या उपजीविकेवर गदा आणणार आहे. मुख्यमंत्री पूर्वनियुक्त शिक्षकावर अन्याय. वस्ती शाळा शिक्षक, विद्यासेवक, विनाअनुदानित शाळातील शिक्षक किंवा अल्प मानधनावर कार्यरत राहून पुढे नियमित सेवेत आलेल्या शिक्षकांना आता अचानक टीईटीच्या बंधनात अडकणे अन्यायकारक ठरेल. अनुभवाकडे दुर्लक्ष. ग्रामीण व दुर्गम भागात दशकेभर अध्यापन करणाऱ्या शिक्षकांचा अनुभव अमूल्य आहे. अशा शिक्षकांना नव्याने स्पर्धा परीक्षेचा बसवणे शिक्षण व्यवस्थेसाठीही. शिक्षक भारती ने सर्वोच्च न्यायालय को 8 सितंबर 2025 को दिया निवेदन. ये टीचर पे नुकसान करने वाला फैसला है, इसको चेंज करने का है. प्रतिकूल ठरू शकते. वय आणि परिस्थिती. 15 ते 20 वर्ष सेवा केलेल्या शिक्षकांना आता परीक्षेची तयारी करणे कठीण आहे. त्यामुळे मानसिक ताण वाढून हजारो कुटुंबावर संकट येईल. नियुक्तीची अटीचा भंग. जाहिरातद्वारे व नियमानुसार झालेल्या नियुक्ती आणि आता नव्या अटींना रद्दबातल ठरवणे हा न्यायसंगत दृष्टिकोन नाही. शैक्षणिक ढाच्याला धक्का. अनुभवी शिक्षकांना सेवा सोडावी लागल्यास ग्रामीण भागातील प्राथमिक शिक्षण कोलमडेल. आर्थिक संकट. गृहकर्ज, शिक्षण कर्ज आणि कौटुंबिक जबाबदाऱ्या असलेल्या शिक्षकांना अचानक बेरोजगारी करणे अमानवीय ठरेल. मागण्या. कार्यरत शिक्षकांना टीईटीमधून सवलत द्यावी. पर्यायी स्वरूपात रिफ्रेशर कोर्स किंवा प्रशिक्षण उपलब्ध करावे. आरटीई व टीईटी लागू होण्यापूर्वी नियुक्त शिक्षकांची सेवा खंडित धरून त्यांना वेतन, पेन्शन व इतर सुविधा दिल्या जाव्यात. 15 से 20 साल सर्विस किए हुए टीचरों को ये एग्ज़ाम देना बहुत मुश्किल हो रहा होगा. हजारों परिवार को मुसीबत का सामना करना पड़ेगा. सभी टीचरों ने कर्जा लिया हुआ है, इसलिए उन पर अचानक मुसीबत आ सकती है. टीईटी में सवलत दो और रिफ्रेश प्रशिक्षण के लिए उनको कोर्स उपलब्ध करके दो. राज्य सरकारना नवीन नियुक्त्याबाबत निर्णय घेण्याचे स्वायत्त अधिकार द्यावेत, शिक्षकांच्या भावना. शिक्षक भारतीने स्पष्ट केले की शिक्षणाची गुणवत्ता वाढविण्याचे उद्दिष्ट आम्ही मान्य करतो, मात्र त्यासाठी अनुभवी शिक्षकांना बाहेर काढणे हा उपाय नाही. उलट त्यांच्या अनुभवाचा फायदा घेऊन नवनवीन प्रशिक्षण कार्यक्रम राबवावा. शिक्षक दिनानंतर सर्वोच्च न्यायालयाचा आदेश आल्याने शिक्षकांमध्ये मोठी चिंता आणि संतापाची लाट उसळली आहे. हजारो शिक्षकांना अचानक नोकरीवरून गमवावे लागण्याची भीती निर्माण झाली आहे. निष्कर्ष: देशभरातील शिक्षकांचे आयुष्यभराचे योगदान, त्यांचा सन्मान आणि मुलांच्या शिक्षणाची अखंडता अबाधित ठेवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने ह्या आदेशावर मानवी, सामाजिक आणि घटनात्मक दृष्टीने पुनर्विचार करावा, अशी ठाम मागणी ह्या निवेदनातून करण्यात आली आहे. टीचर डे के बाद कोर्ट का आदेश आने के बाद में सब टीचर फिक्र में गिर गए और उनमें गुस्सा पैदा हुआ. टीईटी संदर्भात शिक्षकांना संयमाचा सल्ला. सर्वोच्च न्यायालयाने टीईटी संदर्भात भूमिका स्पष्ट केली असली तरी राज्य शासनाने अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही. त्यामुळे शिक्षकांनी सोशल मीडियावर अति व चर्चा व चिंता टाळावी, असा सल्ला संघटनाकडून देण्यात आला आहे. अतिचर्चा केल्यास शिक्षक घाबरत आहेत असा समज निर्माण होऊन त्यांच्या प्रतिमेवर परिणाम होऊ शकतो. तसेच ह्याचा मानसिक व शारीरिक आरोग्यावरही वाईट परिणाम होण्याची शक्यता असल्याने नमूद करण्यात आले आहे. संघटनांनी याबाबत कायदेतज्ञांचा सल्ला देऊन शासनाच्या संभाव्य निर्णयावर गंभीर चिंतन करण्याची गरज व्यक्त केली आहे. शासनाने जर कोणतेही पाऊल उचलले तर त्याविरोधात संघटित व आक्रमक लढा देण्याची रणनीती आखण्यात संकेत देण्यात आले आहे. सध्या तरी अति चिंता न करता शांतपणे संघटनात्मक तयारी करावी व सार्वजनिक ठिकाणी टीईटी संदर्भाची चर्चा टाळावी, असं आवाहन करण्यात आले आहे. टीईटी के बारे में राज्य शासन जब तक फैसला नहीं लेता, तब तक टीचरों ने अपनी खामोशी बनाए रखे, सोचना छोड़े, ताकि उनकी सेहत अच्छी रहे. अभी भी आप नए हैं तो चैनल को अभी सब्सक्राइब करो, ऐसे नए नए अपडेट आपको मिलते रहेंगे.